शिवराय मित्रांनो, आपण सकाळपासून बघतोय एक कुटुंब पुण्यामधून रि- ऑटो रिक्षामध्ये निघालता अ, जरांगे पाटलाच्या उपोषणासाठी. ते कुटुंब आता या क्षणाला अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेलं आहे. तुमचं नाव सांगा पहिले. सुधाकरराव जाधव. हां, बाळ तुझं?
सायली जाधव.
माझं नाव मंदाकिनी रामकिशन बारकुल, मी येरमाळा इथून आलेले आहे.
अ, कसं का म्हणजे अचानक वाटलं की रिक्षामध्ये तुम्ही अंतरवाली सराटीला यावं आज?
कारण की दादांना पाठिंबा द्यायचा आहे आणि कठोरात कठोर आम्ही उपोषण करणार आहोत. की आमचं एक तर असं म्हणणं आहे की या दादाची तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळे दादांनी उपोषणाला बसूच नये. आणि तरी पण नाही ऐकलं, जरी दादांनी उपोषणाला जरी बसले तरी पण त्यांच्याबरोबर ही छोटी मुलगी आणि मी पण उपोषणाला बसणार आहे. पाण्याचा थेंब देखील घेणार नाही. मग जर आरक्षण द्यायचं आहे का आमचा जीव घ्यायचा आहे, ही सरकारनं ठरवावं.
म्हणजे तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे?
हो, एकदम कडक उपोषण करणार आहे. म्हणजे पाण्याचा थेंब देखील मी घेणार नाही आणि कडक एकदम उपोषण करणार आहे. मग पंधरा दिवस चालू. आणि माझी समाजाला आणखीन एक विनंती आहे की अं, की मी माझ्या घरच्यांना सांगून आले, जर अं, जर माघारी आले तर तुमची, नाही आले तर समाजाची. तर मी आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाही. हे फडणवीस फडणवीस साहेबांनी एकदम मनावर घेऊन आरक्षण द्यावं. झालं माझं.
आणि तुम्ही पाटलांची भेट घेतली आहे का?
अं, पाटलांची नाही भेट घेतली.
तुम्ही आत्ताच पोहोचलात मग?
हो, आत्ताच पोहोचलो आम्ही.
बाळा, तू उपोषणाला बसणार आहेस का?
हो, मी बसणार आहे. मी अन्नाचा कण देखील घेणार नाही.
अन्नाचा कणही घेणार नाही.